सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
भारतीय लोकदैवत खंडोबा या विषयाच्या साहित्याचा अभ्यास, विषय संशोधन केलेले, त्याबरोबरच शेती, साहित्य, लेखन, मुक्त पत्रकारिता, चित्रपट, कथा, पटकथा, संवाद लेखक व सिनेगीतकार तसेच झी मराठी वाहिनीवरील जय मल्हार मालिकेचे तज्ज्ञ सल्लागार आणि श्री मार्तंड देवस्थान जेजुरी यांच्या मालिकेच्या अधिकृत वेबसाईटचे लेखन करणारे तसेच संपादन करणारे साहित्यिक स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल बापूजी ठोंबरे यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त दुधेबावी, तालुका फलटण येथे लोकसाहित्य स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल बापूजी ठोंबरे साहित्य नगरी येथे दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर विठ्ठलजी बापूजी ठोंबरे मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या साहित्य संमेलनाचे संमेलन अध्यक्षपदी डॉक्टर मुरहरी केळे, तर स्वागत अध्यक्षपदी प्राध्यापक रवींद्र कोकरे व उद्घाटक बाग केसकर हे असणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून रवींद्र बेडकी, मेहता, रघुराज मेटकरी, हरिभाऊ कोळेकर, दिग्दर्शक राजेंद्र बरकडे, प्राध्यापक रमेश आढाव, धनंजय माने, सुभाष सोनवलकर, तानाजी जगताप, माणिकराव सोनवलकर, दिनकर सोनवलकर, शंकर शिंगाडे, भावना सोनवलकर, प्राध्यापक कुमार रुपनवर, विशाल जगताप, आम्रपाली कोकरे, प्राध्यापक सुधाकर बोरसे, गोविंद देवकाते, गोपाळ सरक, अजित गवळी, हेमंत माने, मनोहर मोहिते, आप्पासाहेब लोखंडे, जयवंत तांबे, प्राचार्य रवींद्र येवले हे असणार आहे. स्मृतिपूजन माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव हाके आणि मारुतीराव वाघमोडे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी आयोजित कवी संमेलन आयोजित करणार करण्यात येत आहे आणि त्याच्या अध्यक्षपदी हनुमंत चांदुगडे असणार आहेत. तर या कवी संमेलनामध्ये सहभागी कवी बाबासाहेब कोकरे, सोमनाथ सुतार, युवराज खलाटे, प्राध्यापक मुकुंद वलेकर, राहुल निकम, प्रकाश सकुंडे, प्रमोद जगताप, अविनाश चव्हाण, प आकाश आढाव, अहिल्या भोजने, पोपट वाबळे, सोपानराव आटोळे, आशा दळवी, संतोष झगडे, ज तू गारडी हे कवी साहित्यकार सहभागी होणार आहेत. या ग्रामीण साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते श्री प्रवीण काकडे, संचालक श्री अमरी दडस सर, शांताराम आवटे, प्राध्यापक राजेंद्र आगवणे, प्राध्यापक अंकुश शिंदे, नितीन तावरे, हनुमंत सोनवलकर, डॉक्टर युवराज एकळ, डॉक्टर अरुण कोळेकर, ॲडव्होकेट प्रियदर्शनी कोकरे, प्राध्यापक नवनाथ लोखंडे आणि सुनील कोकरे हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संयोजन समितीतील श्री शशिकांत सोनवलकर, संतोष कराडे, प्रकाश सस्ते, बाळकृष्ण दडस, सोमनाथ लोखंडे, पिंटू ठोंबरे, बापूराव झंजे, नारायण वळकुंदे, निलेश सोनवरकर, पत्रकार बाळ लोणंदकर यांनी दिली. या साहित्य संमेलनाच्या संबंधित अधिक माहितीसाठी श्री सचिन लोखंडे यांच्याशी संपर्क साधावा. तर या संमेलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन सर्वांना करण्यात आले आहे. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणालिनी यम.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.